हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. हो वाजले ना, हां झालंय बघ, आता 3वर जाणार आहे काटा. आणि चला आता बघूया माझं सकाळचं रुटीन काय काय आहे. आणि आज सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच म्हणा बंगालमध्ये खूप असा पाऊस आहे आणि वातावरण एकदम थंड झाले, त्यामुळे खूप छान वाटते. सकाळची आपली थोडीफार कामं आवरल्यात आणि आता मला दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आज ना फौजींना टिफिन द्यायचा आहे, कारण आज पाऊस जास्त असल्यामुळे फौजी म्हटले मी दुपारी जेवायला येणार नाही. टिफिन न्यायला यांची गाडी वगैरे येते फौजींची युनिटची, त्याच्यामधूनच मला आज टिफिन द्यायचा आहे. तर थोडंसं टेन्शन पण आहे, कारण टिफिन वगैरे द्यायचा म्हणजे टायमात गेला पाहिजे. गाडी येणार आहे त्याच टायमात 11:30ला, 11:30 वाजता गाडी येणार आहे. आता मी भाजी आमटी बनवून ठेवल्या, फक्त आता भात आणि चपात्या राहिल्या, त्या म्हटलं गरम गरम बनवूया. आणि आता 10:15 वाजलेत. चला आता मी पटपट बनवून घेते, थोडं थंड करायला पाहिजे, त्याच्यानंतर टिफिनमध्ये पॅक करायचं. टिफिन वगैरे पण बघा इथं रेडी आहे. टिफिन वगैरे मी क्लीन करून ठेवला आहे. आणि बाहेर पाऊस पण आहे. चला थोडा वेळ तुम्हाला पाऊस पण दाखवते. आणि बघा आमच्या इथं पाऊस आहे सकाळपासून. आणि इथं बघा डॉगे आहेत ना, ते इथं आराम करतायत, पावसापासून बचण्यासाठी इथं थांबल्यात. इथं मला वाटतं सुट्टीला गेल्या आहेत त्या दीदी, त्यामुळे इथं बसल्यात ते. चला छान आहे. आणि बघा पाऊस, सगळीकडे पाऊसच पाऊस. TV नाही लागत. आणि चला सकाळपासून भरपूर पाऊस आहे आणि कुणाला आपल्याला TV बघायची आहे, पण TV नाही लागत पावसामुळं ना, सिग्नल येत नाही. थोडा वेळ मोबाईल पण दिला, पण जास्त वेळ मोबाईल देत नाही आम्ही त्याला. तर म्हटलं राहून आता खेळून घे काहीतरी. चला आता मी पटपट स्वयंपाक बनवते, मला टिफिन द्यायचा आहे ना, त्यामुळे आज थोडंसं जास्त टेन्शन आहे. तर बाकीचं झालं आहे, भाज्या वगैरे तर झाल्यात, फक्त आता चपाती आणि भातच. भात पण लावला आहे मी.
कृणाल नाही तर रडतोय की पाऊस काय यायला लागला एवढा, त्याला TV बघायची आहे आणि पाऊस आल्यामुळं ना TVला सिग्नल येत नाही. तर मला म्हणतोय पाऊस आला सांग ना जा म्हणून. <laughs> कसं सांगायचं सांग बघू. आणि एवढी गरमी होती तेव्हा म्हणतो मम्मा पाऊस कधी येणार, मला खूप गरमी होत्या. आणि आज पाऊस आलाय तर म्हणतो पाऊस जा ना, मला TV बघायची आहे. मुलांना हेच कळत नाही नक्की आपल्याला करायचं आहे काय, कारण सकाळपासून ना त्याने TV नाही बघितली. पण काय करणार आता पाऊस आलाय ना. असं नाही रडायचं, चला चला थोडा वेळ अभ्यास करूया. आणि आता मी म्हटलं डबा वगैरे पॅक करायचा आणि फौजी बघा इथं आल्यात. आणि फौजींना मी म्हटलं मी तर तुमच्यासाठी डबा वगैरे बनवलाय, कारण फौजीने सांगितलं ना सकाळी डबा दे, तर म्हटले काही नाही काम आवरलं त्यामुळे मी आलोय. तर चला ते शूज वगैरे काढतायत. आणि इथं बघा मी सगळी तयारी केली, फौजींना डबा द्यायचा होता म्हणून मी एवढी सगळी तयारी केली. चला काही नाही, फौजी आता घरी आल्यात तर मस्त गरमागरम जेवायला वाढते. जेवण आता बनलंच होतं आणि सगळे मी इथं तयारी करून ठेवली.
आणि चला इथं सगळा स्वयंपाक रेडी होता. फौजींचा मी टिफिन आता पॅक करणारच होती तोपर्यंत फौजी आल्यात. आता मी फौजींना जेवायला वाढते आणि आम्ही पण जेवून घेतो. फौजींना थोड्याच वेळात लगेच पाठीमागं जायचं होते. म्हटलं तर मला जास्त काम आहे, मी लगेच पाठीमागं जाणार, मला जेवण झालं असं तर वाढ. तर चला आता फौजींना मी जेवायला वाढते. आणि आता इथं फौजींचं जेवण वगैरे झालं. फौजी परत ड्युटीला जायला तयार होत आहेत. त्यांना जास्त टाईम नव्हतं, फक्त अर्धा तासासाठी घरी आले होते. जेवण वगैरे केलं आणि फौजी आता परत निघाले आहेत ड्युटीला. आता पाऊस थोडा थांबला होता, वातावरण एकदम छान वाटतं.
चला फौजी ना थोड्या वेळासाठीच आले आणि लगेच जेवण करून गेले. म्हटलं चला बरं झालं, आज पाऊस पण होता, डब्यातनं जरी जेवण दिलं असं थोडं थंड झालंच असतं. घरामध्ये कसं आपण गरम करून लगेच वाढता पण येते. आता मला कुणालला झोपवायचं आहे, अर्णव आपला स्कूलला गेलाय. कुणाला सकाळी थोडं लवकर उठलेला चिडचिडपणा करतो, तर आता थोडं झोपवते आणि मग मी माझी बाकीची कामं आवरते, भांडी वगैरे क्लीन करायचे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता ना 3:45 वाजले. अर्णव आपला स्कूलमधून घरी आलाय आणि मी खिडकीतून ना शूट घेतलं होतं. सगळे मुलं एकदमच येत आहेत, तर आपला अर्णव पण आता आलाय त्यांच्यासोबत.
आणि आता ना 3:45 वाजले. अर्णव आपला स्कूलमधून आलाय. कुणाला आपला झोपलाय थोड्या वेळ. आणि पाऊस आता थांबलाय पण आहे बारीक बारीक. कपडे आज मी इथं आतमध्येच घातल्यात सुकायला. चला तर आता अर्णव आलाय, अर्णवला जेवायला वगैरे देऊया. त्याला लेट होतं आता इथं 4 वाजतात यायला. तर बघा घड्याळामध्ये 3:45 झालेत. बाबू, मी इथनं बघितलं जाळीतनं तुला, तू आलायस. कसा गेला आजचा दिवस?
आज दिवस चांगलाच गेला.
पाऊस होता ना आज, मस्त गारगार वातावरण.
आणि चला एका साईडला मी अर्णवला जेवायला दिलं आणि 4 वाजले होते, तर चला म्हटलं चहा घेऊया. आणि आज वातावरण पण थंड होतं ना, तर चहा घ्यायचं पण मन होत होतं. चला म्हटलं चहा वगैरे घेतो, त्याच्यानंतर सगळे भांडे क्लीन होतील, मग सगळे भांडे रिकामे होतील, मग एकात सगळे भांडे आपले क्लीन पण करायला बरं पडेल. चला तर चहा घेतो. फौजी तर ड्युटीला गेले आहेत.
चला गरमागरम चहा घेऊया आणि बाकीची कामं परत पाहूया.
आणि चला आता संध्याकाळचं आपलं रुटीन सुरू झालं आहे. सगळं आता पसारा आवरूया. सगळीकडे काही नाही काही बेडशीट वगैरे पडलं होतं. कुणाल पण आता झोपेतून उठलाय. कुणाल आणि मी इथं खाली झोपलो होतो, तर बेडशीट हातरलं होतं ना, तर चला म्हटलं तर ते सगळं फोल्ड करूया. थोडासा कुणालचा मी दुपारी अभ्यास पण घेतला, तर जे अभ्यासाचे बुक, कंपॉस वगैरे ते पण आहे इथं. आता सगळा पसारा वगैरे लावतो. संध्याकाळचं पण ना थोडं बिझी रुटीन असतं, काही नाही काहीतरी कामं आपली छोटी मोठी असतातच. सगळं व्यवस्थित घर म्हणजे लावलं ना तर मग छान वाटतंय. तर चला फौजी पण येतील थोड्याच वेळात. आता मी भांडी वगैरे पण क्लीन करून घेतो सगळे. आता इथं बघा भांडी वगैरे क्लीन झाली होती. त्याच्यानंतर मी लगेच भांडी आता कपाटाला वगैरे लावून घेतो, कारण पसारा होतोय. बाकी आता फौजी आलं तर फौजींसाठी चहा वगैरे पण बनवायचा आहे.
आलू, भेंडी, आम, कांदा, बनाना आणि आणि एक काहीतरी लौकी लौकी.
तोरी तोरी.
तोरी.
मँगो पण आहे. चला.
चला.
आणि आम्हाला राशनमध्ये ही भाजी भेटली होती आणि खूप छान भाजी होती. मँगो पण आले होते, बनाना आला होता, तोरी, भेंडी आणि बटाटे आणि कांदे वगैरे. आणि भाज्या एकदम छान होत्या.
चला तर आता बघूया बाकीची काय काय कामं आहे. थोडा वेळ अर्णव कुणाला बाहेर खेळायला पण सोडते. थोड्या वेळानं ना पाऊस वगैरे कमी झाला होता, तर अर्णव कुणाल खाली खेळायला गेल्यात. कुणाल ना पेपरची बोट बनवून घेऊन गेला होता पाण्यामध्ये खेळायला. चला म्हटलं थोडा वेळ खाली खेळून या. आणि माझं आजचं रुटीन असं होतं दिवसभराचं. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.